एक महत्त्वाची बातमी बातमी थेट ओडिशातनं येते. ओडिशा सरकारनं तब्बल आठशे कोटी रुपये खर्च करून Jagannath Mandir Parikrama प्रकल्प साकारलाय. या प्रकल्पाच्या माध्यमातून मंदिर परिसर विकसित करून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. उद्या या प्रकल्पाचं उद्घाटन केलं जाणार आहे. Jagannath Mandir परिसरातून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
चारी धामापैकी एक असणारं जगन्नाथपुरी हे धाम अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि या धामाचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून अनेक लोक जे आहेत ते जगन्नाथपुरीमध्ये येत असतात. जर आपण पाहिलं तर मंदिराच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती व्यवस्था करण्यात आलेली आहे, कॉरिडॉर तयार करण्यात येतोय आणि येणारे जे भाविक आहेत त्यांच्यासाठी अ, रांगोळ्यांची लाईन जी आहे ती तयार करण्यात येते. जर आपण पाहिलं तर इथं चार वर्षापूर्वी पूर्णतः अ, घरं, हॉटेल्स आणि अ, इतर जागा जी आहे ती व्यापलेली होती. मात्र अ, या ठिकाणच्या रहिवाशांनी सहकार्य केलं आणि ही जागा देवस्थानला आणि सरकारला मदत केली आणि त्यानंतर पूर्णतः जागा जी आहे ती मोकळी झाली आणि आता पूर्ण या ठिकाणी कॉरिडॉर जो आहे तो तयार करण्यात येतो आहे. अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या प्रमाणावरती भाविकांची गर्दी या ठिकाणी अ, होत असते. पूर्वी अ, साठ ते सत्तर हजार भाविक जे आहेत ते जगन्नाथपुरीच्या दर्शनासाठी येत होते. मात्र आता या भाविकांची संख्या जी आहे ती एक लाखाच्या वरती गेलेली आहे आणि जेव्हा कॉरिडॉरचं ओपनिंग होईल तेव्हा ही संख्या नक्कीच रोज दीड लाखापर्यंत जाऊ शकते असा अंदाज या ठिकाणच्या देवस्थानच्या ट्रस्टींनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद गरुडसह सागर आव्हाड, zee 24 taas, जगन्नाथपुरी.